आता मी दिवसाची सुरुवात इथे योगाने करत आहे. तर योगा क्लासमध्ये जसं 21 वेळेस ओंकाराचं उच्चारण व्हायचं, तसंच मी इथे बसून आधी 21 वेळेस ओंकाराचं उच्चारण केलं. त्यानंतर मग मी 21 वेळेस अनुलोम विलोम केले. अनुलोम विलोम केल्यानंतर मी कपालभाती केलं. त्यानंतर 11 वेळेस मी भ्रामरी प्राणायाम केला आणि भ्रामरी प्राणायाम करून झाल्यानंतर इथे मी आता सूर्यनमस्कार करते. तर सूर्यनमस्कार देखील मी 21 केले आणि त्यानंतर मी बाल्कनीमध्ये सूर्याला अर्घ्य दिलं. आणि आपण जेव्हाही कुठलं आपले हे सण वगैरे असतात ते आपण विधिवत करण्याचा प्रयत्न करतो. त्यामागे आपली भावना ही एकदम शुद्ध असते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदो, आपल्याला, आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना देवाने सुखात ठेवो हीच प्रार्थना असते आणि म्हणून आपण ह्या सगळ्या विधी पाळत असतो. तुळशीला देखील मी इथे पाणी टाकलं. छान माझी तुळशीची वाढ होते. मागे एका ताईंच्या सांगण्यावर मी त्या तुळशीच्या मंजुळा देखील काढल्या होत्या आणि खरोखर त्यानंतर माझ्या तुळशीची छान अशी वाढ झाली. आणि मी आज ब्लॅक कलरचे कपडे घातलेले आहे, कारण की संक्रांतीला घालतात काळ्या कलरचे. अदरवाईज कुठल्याही शुभ प्रसंगी किंवा कुठल्या सणांना वगैरे काळे कपडे घातले जात नाही. फक्त संक्रांतीलाच काळे कपडे घातले जातात. त्याच्यामागे पण शास्त्रीय कारण आहे की काळ्या कपड्यांमधून सूर्यकिरणं ही आपल्या आरपार आपल्या शरीराला टच होतात आणि ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. थंडीचे दिवस असतात, उष्णता आपल्याला लागली की आपल्याला छान वाटतं. तर मी म्हटलं आता देवपूजा करण्याआधी बाहेर अंगणाच्या तिथे, अंगणामध्ये, अंगण तर नाही आहे, <laughs> कॉरिडॉरमध्ये क्लिनिंग करून घेऊ. तसं कॉरिडॉरमध्ये क्लिनिंग रोजच होतच असते, आपण केलीच पाहिजे असं काही नाही. रोज एकदम डीप क्लिनिंग करतात, परंतु सणाच्या दिवशी आपल्याला वाटतं ना की आपल्या हाताने छान असं आपण आपल्या दाराच्या पुढचा जो भाग आहे, ज्याला आपण आपल्या भाषेत अंगणच म्हणूया नाही का. आता कुठे अंगण गावाकडे फक्त बघायला भेटतात, शहरांमध्ये कुठे अंगण राहिले आता. माझी जी हाऊस हेल्पर आहे माधुरी, तिच्याकडूनही मी हे काम करून घेऊ शकत होते, परंतु मी विचार केला की असं जर प्रत्येक ठिकाणी सणानिमित्त तिच्याकडून एक्स्ट्रा कामं प्रत्येकाने घ्यायचं ठरवलं तर तिला बिचारीला किती वेळ लागेल आणि मुलगीच आहे ती लहान, आणि मला नाही आवडत कधीच ठरलेल्या कामांव्यतिरिक्त हाऊस हेल्परकडून मी कधीच जास्तीचे कामं करून घेत नाही आणि बायचान्स कधी करावे लागले तर मी त्याचा मोबदला देखील त्यांना देऊन टाकते. तर इथे मेन दाराची चौकट मी छान पुसली. त्यानंतर हळदीने आणि गोमूत्राने मी दाराचा जो उंबरा आहे त्याला छान लेपन केलं. परंतु जसं की तुम्ही बघू शकता, माझ्या दाराच्या उंबऱ्याला ऑलरेडी पिवळा रंग लावलेला आहे, ऑइल पेंट आहे तो, आणि फ्लावरची अशी डिझाईन देखील आहे दाराबाहेर छान.
त्यामुळे मला रांगोळी काढायलाही म्हणजे सोर्स नाही आहे. तसं त्याच्यापुढे मी काढू शकते, पण खरं सांगू तुम्हाला तर मला छान अशा रांगोळ्या काढता येत नाही पहिल्यापासूनच. पण मी फक्त मग उमऱ्याची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली इथे. आणि जो मी क्लीन करायला कपडा आणला होता चौकट क्लीन करायला, त्याच्यानेच फक्त दारापुढचा भाग स्वच्छ पुसून घेतला. तर आपण आपल्या मेन दाराची आणि दाराच्या तिथली बाहेरची स्वच्छता ही रोजच केली पाहिजे, कारण लक्ष्मी तिथूनच येते नाही का, मेन दरवाजातूनच लक्ष्मी प्रवेश करत असते. तर मी आता देवांची पूजा करत आहे. इथे बेडरूममध्ये आहे माझा देवारा. मागे एक ताई म्हटल्या होता की तुमचा देवारा हॉलमध्ये होता, तर नाही, माझा देवारा बेडरूममध्ये ठेवलेला आहे. किचनच्या बाहेर जे देव आहे तिथे ते फोटो वगैरे ठेवलेले आहे, एक्स्ट्राचे जे डबल डबल आहे, पण ते सर्व देव इथे आहे ज्यांची की रोज आंघोळ वगैरे होते. तर आता छान अशी मी इथे देवांची पूजा करून घेणार आहे, आरती वगैरे करून घेणार आहे, मंत्र पुष्पांजली वगैरे सगळं. तर देव्हाऱ्यामध्ये माझ्या बरेच देव आहे. आईसुद्धा म्हणायची की तुझ्या देव्हाऱ्यामध्ये खूप देव आहे, कारण आईच्या कमरेला कळ लागायची. आई म्हणायची की देव खूप असल्यामुळे मग इतका वेळ मी उभं नाही राहू शकत. तर मग आई आणि माझी ताई पण तुम्ही बघितलं असेल तर बबली अक्का आमची खुर्चीवर बसून देवांची पूजा करायची. परंतु मला सवय झाली आहे, अजून तरी काही त्रास होत नाही टचूड. तर मी उभ्यानेच अर्धा पाऊण तास एक तास माझी छान अशी पूजा करून घेते आता इथे. मी इथे ड्रेस चेंज केलेला आहे, तुम्ही बघू शकता काळाच ड्रेस मी वेअर केला आहे. पूजा माझी करून झाली. तर गायींना तर पोळ्या मी संध्याकाळी घेऊन जाईल, पण मग मी म्हटलं आज सण आहे तर खाली मंदिरामध्ये देवाच्या दर्शनाला जाऊ. तर तो ड्रेस टाईट होतोय जरा मला, तर हा ड्रेस मी चेंज केला आणि आता चला मंदिरात दर्शनाला चालली मी. जेव्हाही असं काही सण वगैरे काही विशेष दिवस असतो त्या दिवशी मंदिरामध्ये बऱ्यापैकी गर्दी असते. तर आजही बरीच गर्दी आहे इथे दर्शनाला येणाऱ्यांची.
टावर 6मध्ये आलेली आहे एका मैत्रिणीकडे. तर त्या 16 फ्लोअरला आहे त्यांचा फ्लॅट. तर व्ह्यू खूप छान आहे. इवन त्यांचा फ्लॅटही खूप छान आहे. मी कधीतरी शेअर करेल तुमच्याशी. तर मला हा व्ह्यू खूप आवडला. हे बघा, म्हणजे त्यांच्या बाल्कनीमधनं सगळं खाली गार्डन वगैरे दिसतंय मस्त. आणि इकडे बरीच लोक पतंग खेळण्याचा आनंद लुटताय. हा बघा, हा बघा कसा चाललाय टिल्लू, खेळताय. काय काय लोक दिसताय पतंग खेळताना. ॲक्च्युली तुम्हाला जर मी सांगितलं मी कुठे गेली होती, तुम्हाला हसायला येईल, म्हणाल काय सोनाली. हे बघा, हे आहे बोरं आणि ऊस कट केलेला आहे छान. तुम्हाला जर आठवत असेल, मागे मी एकदा टाकलं होतं बघा ग्रुपमध्ये, व्हिडिओमध्ये, की विजेतामध्ये मला एक लेडीज, सॉरी मी त्यांचं नाव पण विसरली, भेटली होती आणि त्यांनी मला मराठी लेडीजच्या ग्रुपमध्ये ॲड केलं, ज्याच्यामध्ये की 20 लेडीज आहे. आणि काल प्रशांतजी दिवसभर आले नाही, लंचलाही आले नाही, रात्री आले एकदम. आणि खरं सांगू तर आठवणच राहिली नाही. आणि जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की पहिल्यासारखं असं प्रत्येक सण खूप उत्साहात साजरी करण्याची मानसिकता नसल्यामुळे लक्षातही राहत नाही काही गोष्टी. तर लक्षातच आलं नाही की उद्या आपल्याला सुगड पूजन करायचं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी लागणार आहे. आणि आता ते गेले सकाळी निघून आणि नंतर मला आठवलं, जबकी त्यांनी मला तिळगुळ दिले, मी त्यांना दिले. तर मग मी त्या ग्रुपवर टाकलं होतं की संक्रांत पूजेसाठी लागणारा हरभरा, ऊस, बोरं आणि गव्हाच्या बंब्या कुणाकडे आहे का. आता इथे बाहेरकांना माहिती आहे की इथे जवळ काही मिळत नाही. त्याच्यामुळे एक मैत्रीण निकिता, तिचा रिप्लाय आला की माझ्याकडे ऊस आणि बोरं आहे. तर मी तिच्या घरी गेली होती ॲक्च्युली ऊस आणि बोरं घ्यायला. म्हटलं चला त्यानिमित्ताने ओळखही होईल. तर खूप छान होतं निकिताचा स्वभाव. आणि आत्ता ती इथे आली आहे मार्चमध्ये, USला राहिली 10-11 वर्ष आणि घर पण खूप सुंदर होतं तिचं. बऱ्याच गप्पा मारल्या आम्ही. आता उर्वरित वस्तू मला विजेता सुपर मार्केटमध्ये मिळतात का ते बघण्यासाठी मी जात आहे. हा प्रोजेक्ट खूप आउटसाईडला असल्याचा फायदा काय माहिती का, आता ज्या लोकांचे IT offices वगैरे आहे, तर जे माय गेट म्हणून ॲप आहे त्या ॲपवरती मेसेज टाकले जातात की तिकडे कोणी जाणार आहे का, ह्या एरियामध्ये कोणी जाणार आहे का, ज्यांना जिथे कुठे जायचं असं मेसेज टाकले जातात. आणि मग एकमेकांकडे लिफ्ट घेतली जाते आणि एकमेकांची हेल्प घेतली जाते, जे की खूप चांगलं आहे.
आणि त्यामुळेच मला ही आयडिया सुचली की आपण बी टाकून बघू आहे का कुणाकडे. नाही तर मी विचार केला होता ओला ऑटोने वगैरे लिंगमपल्लीला जाऊ, पण ते खूपच लांब आहे इथून मला जायला. आणि इथे ही रांगोळी काढायचं काम चाललंय. या बघा ह्या मुली. Hi girls.
Hi madam.
<laughs> ही आमच्या टावरच्या तिथे रांगोळी काढलेली आहे. रांगोळी तर छान आहे, पण रांगोळीवर शेणाचे, I think, हो, शेणाचे असे गोल गोल करून ठेवले आणि त्यांना हळदी कुंकू दुर्वा वगैरे वाहिलेला आहे. तुम्ही बघू शकता. शेणाला आपण पूर्वीपासून शुद्धच मानत आलो आहे. शेणाने पूर्वी घरं वगैरे सारवली जायची. 1 वाजला आहे आणि मी हा ग्लास, हा कपभर मी गरम गरम दूध घेतलं आहे मला प्यायला. हे दूध मी आता पिणार आहे. मला स्वतःला आणि प्रशांतजींना तिळगुळाचे लाडू खूप आवडतात, पण माझा करण्याचा काही विचार नव्हता. पण प्रशांतजी बोलले की मला जायचं आहे एका ठिकाणी, तर मला लाडू करून देते का? विकतचे आणले होते, पण ते खूप कडक होते. मग मी म्हटलं ठीक आहे. तर अर्धा किलो तिळाचं पॅकेट होतं, त्यातनं मी थोडेसे राहू दिले आणि 2 वाट्या तांदूळ बऱ्यापैकी, तांदूळ नाही सॉरी, 2 वाट्या तीळ मी इथे घेतले कढईमध्ये आणि लो टू मीडियम फ्लेमवरती कंटिन्यू असे हलवत छान तडतड उडेपर्यंत त्यांना भाजून घेतलं. आणि तिळाचे लाडू बनवण्यासाठी गावठी जे तीळ असतात त्याचाच वापर करावा, ते छान टेस्ट करता. एकदम पांढरे शुभ्र असतात ते नुसते, मला तर त्यात काही अर्थ वाटत नाही, ते मी कधीच आणत नाही. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे घेतलेलं आहे तूप आणि जेवढे मी तीळ घेतलेले होते 2 वाट्या, तेवढेच 2 वाट्या मी त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ मी नाईफने कट करून ठेवलेला असतो, मी किसला वगैरे काही नाही, माझ्याकडे असाच होता कट केलेला. तर तो गूळ मी इथे कढईमध्ये टाकलेला आहे. तर सुरुवातीलाच मी 2-3 चमचे पाणी टाकायला पाहिजे होतं, परंतु त्याची आठवण मला नंतर झाली की अरे पाणी पण टाकायचं आहे, पण मी नंतर केलं ते ॲड पाणी. तर गूळ असा छान वितळून घ्यायचा आहे. साधारण हा गुळाचा जो आपल्याला कडक असा पाक नसतो करायचा, पण लाडूंसाठी जो पाक करायचा असतो त्याला साधारण 4 ते 5 मिनिटांमध्ये तो पाक तयार होतो. तर सुरुवातीला तर गूळ वितळेपर्यंत हाय फ्लेम ठेवली मी गॅसची आणि जेव्हा गूळ पूर्ण वितळला तेव्हा मग गॅसची फ्लेम लो केली, नाहीतर काय होतं गूळ जास्त शिजून जायचा आणि मग तो पटकन कडक होतो. त्याच्यामुळे नंतर मग मी लवकर गॅसची फ्लेम जी आहे ती लो करून घेतली आणि 2-3 चमचे पाणी देखील त्याच्यामध्ये टाकलं. तर इथे माझ्या 2 वाटी तीळ, 2 वाटी गूळ आणि 1 वाटी, वाटी छोटी घेतली मी, शेंगदाण्या भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट माझ्याकडे रेडी होतं ते टाकून घेतलं. हे सगळं टाकल्यानंतरची प्रोसेस मात्र आपल्याला फास्ट करायची असते, पटापट ते हलवून घ्यायचं असतं आणि छान असं गुळामध्ये सगळं मिक्स करून घेते मी. इथे गॅस मी बंद करून दिलेला आहे. छान असं सगळे मिक्स झाल्यानंतर आपल्याला ते लाडू बांधायचे आणि लाडू बांधताना प्रचंड चटके बसतात, ते गरम गरम आहे तोपर्यंतच ते बांधावे लागतात. एकदा जर ते थंड झालं तर मग ते बांधायला फार त्रास देतात. तर शक्यतो एकटी व्यक्ती असल्यानंतर एका वाटीचंच करायला पाहिजे किंवा मग थोडे थोडे करून करायला पाहिजे, परंतु मी टाकले 2 वाटी. इथे इलायची पावडर आहे त्याच्यामध्ये टाकली आणि छान असं मिक्स करून घेतलं. तर हाताला तूप लावूनच मी लाडू वळणार आहे आणि हे लाडू वाळत असताना माझ्या हाताला बरेच चटके बसले, एकदम माझे तळहात एकदम लाल लाल होऊन गेले होते. परंतु चला, जेव्हा आपण अशी काही वस्तू करतो ना, क्रुशलच म्हणेल मी, कारण की याच्यात थोडी गडबड झाली तर बिघडण्याची शक्यता असते. तर हे बघा, इथे मी तूप ठेवून घेतलं आणि हाताला तुपाचं नख लावून असं चमच्याने मी घेतलं आणि म्हणजे कसं एकसारखे लाडू व्हावे, परंतु माझे लाडू एकसारखे होतच नाही, कोणतेच नाही, थोडे छोटे मोठे असेच होतात. तर हे बघा, इथे मी मस्तपैकी गरम गरम लाडू वाळून घेते. तर तिळाचे लाडू देखील खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, कूट करून केले जातात, तिळाला ग्राइंड केलं जातं. तर तुम्ही कशा पद्धतीने लाडू करतात, तुम्ही लाडू केले का? माझ्या सासरी अंतापूरला तर प्रशांतजींच्या ज्या काकूबाई आहेत त्या खूप मुरमुऱ्यांचे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे लाडू करतात. प्रतीक छोटा असताना आम्ही त्यांच्यामध्ये होतो, आमच्या घराचं तिथल्या घराचं जेव्हा काम चालू होतं अंतापूरच्या, तर त्यावेळेस मी काकूंचं पाहिलं होतं की त्या खूप प्रकारचे लाडू करतात आणि भरपूर दिवस मस्त कोठ्यांमध्ये ते लाडू भरून ठेवायचे आणि खायचे. मला स्वतःला मुरमुऱ्याचा आणि गुळाचा जो लाडू असतो ना तो सुद्धा मला खायला खूप आवडतो.
गाईस, तर इथे आपले छान असे लाडू बनवून झाले आहे, तुम्ही बघू शकता. आणि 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 <laughs> मलाच माझा हसायला येत आहे ॲक्च्युली. मी जो कालपासून डाएट सुरू केला होता तो मी ब्रेक केला, कारण की रात्री प्रशांतजी शूट केल्यानंतर एक खूप वेळ बडबडत होते. आणि तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल, मागे बघा मी यशोदा हॉस्पिटलमध्ये गेली होती हैदराबादच्या, तर माझं जे पण लेग पेन होता त्याच्यासाठी, तर तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला स्लिप डिस्क नाही आहे, because of deficiency तुमचे पाय दुखता. तर त्यांनी रात्री खूप बडबड केली, तरी पण मी आज 1 वाजेपर्यंत पाळला जवळजवळ तो नियम. 1ला दूध पिलं आणि मग नंतर म्हटलं बनवू आपण काहीतरी खायला. मला खायला बनवायऐवजी तिळाचे लाडू बनवायला लागून गेली. आणि हे तिळाचे लाडू बनवत असताना कमीत कमी 7-8 लाडू मी खाऊन टाकले. मला खूप आवडतात, प्रचंड आवडतात तिळाचे लाडू. आणि कुठेतरी वाटलं की खरंच बुवा आधीच खरोखर आपल्याला खूप सगळ्या डेफिशियन्सी आहे आणि त्या डाएट करून अजून वाढवा करून घ्यायचा, दवाखान्यात पैसे खर्च करायचे, औषधं खायचे, पनीरवरही पैसे खर्च करायचे, एवढं कोणी सांगितलं. तर आत्ता मी त्या ताईंच्या घरी गेली होती ना, निकिता, त्या पण बोलल्या की तुमचं एवढं काही जास्त वाटत नाही, जबकी आहे जास्त 70 किलो, पण त्या पण बोलल्या की तुमचं काही वाटत नाही, त्याच्यामुळे मरू द्या, सोडून दिला मी डाएट. मी विचार केला की आपण अनहेल्दी गोष्टी खायचं टाळू आणि योगा वगैरे वॉक वगैरे करत जाऊ आणि अशा पद्धतीने आपलं वजन आपण मेंटेन ठेवू. गुड डिसिजन घेतला की नाही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. <laughs>
तसं ही जी सुगड पूजण्याचा, आमच्याकडे तर बोळके म्हणता, याचा जो टायमिंग आहे सकाळी 8:55 I think, तर 4:55पर्यंतचा होता. आणि मी देवपूजा केली तेव्हा का नाही केला.
की माझ्याकडे तेव्हा त्या वस्तू अवेलेबल नव्हत्या आणि त्या आणेपर्यंत बऱ्याच दुपार होऊन गेली होती. म्हणून मग मी म्हटलं 4च्या दरम्यान वगैरे ही पूजा करू. तर इथे मी ती पूजाच मांडते. तर पूजेची सुरुवात मी दिवा लावला आधी, दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल लावून दिव्याची पूजा केली, दिव्याचा मंत्र म्हटली, दिव्या दिव्या दीपकार. त्यानंतर गणपती बाप्पाची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली, गणपती बाप्पाला लाल रंगाचे फूल वाहिले. आणि हो, आमच्या गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही बघू शकता. आणि हो, काही ताई म्हणतील की मूर्ती काळी झाली, आणि हो बरोबर झाली आहे काळी, कारण की थंडीचे दिवस आहे आणि सध्या माझ्याकडे काही लिक्विड नाही. गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती चांदीची आहे आणि तिला वारंवार क्लीन करूनसुद्धा ती तशीच होऊन जाते वातावरणामुळे. एकदा आम्ही एकदा दाखवली पण होती, तर त्यांचं म्हणणं असं की त्यात चांदीबरोबर इतरही आहे मिक्स, कॉपर वगैरे जे काही असेल, तर ती आम्ही चेंज करणारच आहोत. तर मग गणपती बाप्पाची पूजा केल्यानंतर तांदळाच्या छोट्या छोट्या पाच राशी घातल्या मी आणि इथे 5 पोळके ठेवले, ज्याला की खण पण म्हटलं जातं, सुगड पण म्हटली जाते. त्याच्यामध्ये मग मी मला तर फक्त हेच मिळालं होतं, काय बोर आणि ऊस तर निकिताताईंनी दिलं होतं आणि मला त्या विजेतामध्ये फक्त काय मिळालं, वाटाण्याच्या शेंगा. मग मी काय केलं माहिती का, वंब्यांऐवजी गहू घेतले, ओल्या हरभऱ्याऐवजी आपले जे घरात हरभरे असतात ते घेतले, भुईमुंगाच्या शेंगांऐवजी शेंगदाणे घेतले आणि तीळ घेतले थोडंसं कुंकू टाकून आणि तिळाचे लाडू घेतले. तर असं सगळं मी त्या बोळकोळ्यांमध्ये टाकलं. त्यानंतर त्यांची हळद कुंकू अक्षदा फूल वाहून त्यांची देखील अशी छान अशी पूजा करून घेतली. आता नाईलाज असतो नाही का, जिथे कुठे मिळेल. तर आता ज्या ताईंकडे गेले होते त्यासुद्धा सांगत होत्या की त्या इतके वर्षे फॉरेन कंट्रीमध्ये होत्या, तर तिथे तर त्यांना हे बोळके सुगड ते पण मिळायचं नाही, तर त्या स्टीलचे वापरायच्या. तर आपल्याकडे जे आहे, जेवढं आहे त्याच्यामध्ये आपण श्रद्धेने भावपूर्ण पूजा करायला पाहिजे. सगळ्या गोष्टी असल्या तर चांगलंच आहे, पण नसल्या तर एवढं काही त्याचा खेद नाही मानून घ्यायचा.
सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे मकर संक्रांती एक असं पर्व असतं की सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, तसंच मनुष्य प्राणी पण त्याच्या वेगवेगळ्या राशीप्रमाणे, जन्मराशीप्रमाणे वेगवेगळ्या त्याच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करत असतो. सर्वांना आपल्या नवीन क्षेत्राचा खूप खूप शुभेच्छा आणि येणारं वर्षसुद्धा सर्वांना खूप सुखाचं जावं हीच माझी परमेश्वर चरणी प्रार्थना.
प्रशांतजींना प्रत्येक सणामागचं, प्रत्येक गोष्टीमागचं शास्त्रीय कारण पण माहीत असतं सगळं.
असायलाच पाहिजे ना सर,
फार हुशार आहे प्रशांतजी.
कारण तर मागे माहीत असलंच पाहिजे ना. आता आजच्या दिवसाला मकर हे नाव का दिलं जातं की सूर्य मकर राशीत चालला जातो, उत्तरायण आता सुरू होईल सूर्याचं.
नाही, मी एवढी हुशार नाही, कारण सूर्य मकर राशीमध्ये हां, तेवढं माहिती आहे बा, ते तर कॉम. बरं, साठी बनवली आहे मेथीची भाजी आणि प्रशांतजींसाठी as always flower, tomato flower.
यातले अर्धे लाडू तुम्ही बघू शकता गायब आहे. तर हे लाडू प्रशांतजी त्यांच्या एका फ्रेंडच्या घरी गेले आणि बाकी साईटवर लोकांना वाटण्यासाठी एवढे लाडू डब्यात घालून घेऊन गेले प्रशांतजी. आता इथे पोळ्या केल्या आहे मी साध्या, खाली 4 न्यायच्या आहे आणि मला 2 अशा 6 पोळ्या मी केल्या. संक्रांतीला ना माझी आई पुरणाचा स्वयंपाक करायची, वर्षाचा पहिला सण असतो ना, तर पुरणाचा स्वयंपाक करायची. इव्हन मी सुद्धा इथून मागे जर तुम्ही माझ्या चॅनलवरही इव्हन बघाल ना संक्रांतीचे व्हिडिओ, तर तुम्हाला पुरणाचा स्वयंपाक दिसेल. परंतु आत्ता मी केला नाही. का केला नाही वर्षभर, का मला सण करायचे नाही तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आता एका ताईंनी मी आज जो व्हिडिओ अपलोड केला संक्रांतीच्या दिवशी, त्यात काय मी खूप असं विश्लेषण नाही केलं, पण मी जस्ट सांगितलं की मी जेव्हा देवासमोर जाते मला माझ्या भावाची आठवण येते, कारण देवावर एक विश्वास होता. ठीक आहे चला, पण त्या ताईंचा कमेंट असा होता की तुमच्या भावाबद्दल नका बोलत जाऊ. मला नाही माहिती का असा कमेंट केला त्यांनी, पण हो माझा भाऊ गेला आहे देवाघरी म्हणून ठरवलं आहे की नाही बुवा वर्षभर कुठले सण करायचे, तर म्हणून पुरणाचा स्वयंपाक केला नाही, साधाच स्वयंपाक केला आहे. तर आता मी गायींना पोळ्यांबरोबर आज तिळगुळाचे लाडू पण घेऊन जाणार आहे. चांगलं असतं गायींना तिळगुळ खाऊ घालणं. आणि मग वरती आल्यानंतर मेथीची भाजी आणि पोळी असं जेवण करणार आहे. मंदिरामध्ये जाता जाता मी काही तिळाचे लाडू घेऊन गेले होते आणि बरेचसे सिक्युरिटी भैया असतात मंदिराकडे इथे खाली उतरल्याबरोबर, तर प्रत्येकाला मग तिळगुळाचे लाडू देऊन आले. तर या डब्यामध्ये प्रशांतजी लाडू घेऊन गेले होते. ज्यांच्याकडे ते लाडू घेऊन गेले होते त्यांनी डब्यामध्ये हे स्वीट दिलं आहे, जे आम्ही दोघांनी खाल्लं, खूप टेस्टी आहे.
आणि आत्ता रात्रीचे 8:30 वाजलेले आहे. जेवणं वगैरे झाले, सगळं घरातली कामं वगैरे आटोपली आणि प्रशांतजींचा मूड झाला की खाली काही स्टॉल लागले म्हणे फूडचे वगैरे, काय माहीत नाही मला, तर ते चालले चल म्हणे तिथे जाऊ. मी नाही म्हणत होते, पण मग यांचा खूप फोर्स चालला, चल एक चक्कर मारून येऊ, चल एक चक्कर मारून येऊ, म्हणून निघालोय आम्ही एक चक्कर मारायला. आणि मला आत्ता अचानक आठवलं की हो आज आमच्या सोसायटीमध्ये ॲम्पी थिएटर आहे, तिथे आहेत प्रोग्राम, काही सांस्कृतिक प्रोग्राम, काही मुलांचं डान्स, सिंगिंग, असं मी ग्रुपवर बघितलं होतं आणि ठरवलंही होतं की जाऊ थोडा वेळ, पण मी लिटरली विसरून गेली सगळं. तर आत्ता आवाज कानावर पडला तेव्हा रिअलाईज झाला की अरे हो प्रोग्राम होता असं.
म्हणजे मी तुला दुपारी सांगितलं होतं.
मंदिरात गेली मी सकाळ संध्याकाळ 2 वेळा आज, पण इकडे नाही गेली.
आपण मामाकडे.
तसं तर आमच्या सोसायटीमध्ये एव्हरी संडे एक्झिबिशन लागतं आणि खरं सांगू तुम्हाला तर सध्या मेघ नाही काही मला नवीन खरेदी करायचं आहे. तर प्रशांतजींचं खूप म्हणणं होतं की ही कुर्ती मी घ्यायला हवी, काहीतरी तर घे बुवा तू. पण मी त्यांना ते सांगितलं की नाही, मी ठरवलं आहे की एक वर्ष काही मला नवीन घ्यायचं नाही आहे, असं ठरवलं तर आहे, मी नाही घ्यायचं असं. तर सगळे खाण्याचे स्टॉल वगैरे, आर्टिफिशियल ज्वेलरीचे स्टॉल, इथे सुद्धा त्यांना ते इयरिंग खूप आवडले, झुमका टाईप. ते सांगत होते की घे घे, परफ्यूम वगैरे त्यांनी घेतला आणि खाण्याचे पण खूप सगळे स्टॉल लागले होते आणि खूप छान प्रोग्राम झाला. लहान मुलांनी तर डान्स केलेच केले, इवन बायकांनी देखील डान्स केले आणि गाणी असल्याशिवाय ते बघायला तितकी मजा येत नाही, पण तुम्ही सगळे समजू शकता. इवन ह्याच व्हिडिओचं मी सांगते ना, मी आधी व्हिडिओ पब्लिश केला आणि त्याला कॉपीराईट आल्यामुळे मला तो परत मग ॲपमध्ये जाऊन ते सगळे सॉन्ग जे आहे, जे की मी फक्त 15-15 सेकंड घेतले होते, ते सगळे मला म्यूट करावे लागले आणि मग व्हॉइस ओव्हर करावं लागलं. तर ज्या वेळेस आम्ही एंटर केलं, एक मुलगी मॅरिड होती की अनमॅरिड होती I don't know, but खूप छान नृत्य ती करत होती. भोलेनाथ यांचं सॉन्ग होतं जणू काही तांडव. आणि ह्या बघा, ह्या मॅरिड लेडी ह्या म्हणजे रँडम उठल्या आणि यांनी पण सध्याचं बरंच फेमस असलेल्या सॉन्गवर त्यांच्या डान्सच्या ज्या पोज आहे, ज्या त्या ॲक्शन्स करताय, त्याच्यावरून तुमच्या लक्षातच येईल की त्या गाण्यावर त्यांनी देखील डान्स केला. तर खूप छान वाटत होतं हे सगळं बघायला आणि अनेक लोक त्याचा एन्जॉय घेत होते, त्यांना चिअरअप करत होते, शिट्ट्या वाजत होत्या काही बायका, कारण की छान वाटत होतं नाही का. आता त्यांच्याकडे बघूनच तुमच्या लक्षात येत असेल की त्या गृहिणीच होत्या. I think त्याच्यामध्ये एक डान्स टीचरही होती, I think so. आणि ही बघा, ही मुलगी, तिचे पप्पा कसे ग्रासवर बघून मस्त शूट करताय. प्रशांतजी मला दाखवत देखील होते. म्हटलं मग वडील असतील म्हटलं तिचे, तर कसे ग्रासवर जाऊन बसले. हे एक पर्सन होते, त्यांनी मूवीचे एक दोन सॉन्ग म्हटले. त्यांची बायको आणि मुलगी उभी आहे, ते पण शूट करताय. तर खूप छान आम्ही म्हणजे इव्हिनिंगला एन्जॉय केलं. प्रशांतजींचा खूप आग्रह होता, पण गेल्यानंतर मलाही वाटलं की अरे वा, बरं झालं आपण आला. छोटे छोटे कंटेस्टंट देखील होते जे ऑन the spot येऊन पार्टिसिपेट करत होते. हा पण आत्ता रिसेंटली जो मूवी, मला आठवत नाही, सॉरी, सध्या मी कुठले मूवी पण बघत नाही आहे, तर त्या सॉन्गवर या मुलाने देखील डान्स केला आणि बऱ्याच जणांनी ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटला. आणि ज्या बायका आहेत, राईट साईडला जर बघाल तुम्ही, ग्रुप डान्स करताय, त्या बसल्या जागीसुद्धा खूप एन्जॉय करत होत्या, शिट्ट्या वाजवत होत्या, गाणे म्हणत होत्या, खूप मजा केली त्यांनी.
खूप सगळेजण डान्स करताय आणि माझ्यासमोर सगळे डान्स करताय आणि मी बसले.
नाही नाही, तसं काही नाही. मला पण खूप आवडतो डान्स करायला, पण सध्या नाही करत मी. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, बराच जोरात डान्स चालला आहे सगळ्यांचा. बराच वेळ बघितला आम्ही. प्रशांतजींना म्हटलं चला आता. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.